नमस्कार, मी तेजस्विनी गायकवाड. TAZA HALAAT NEWS LIVE मध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात TAZA HALAAT NEWS LIVE. राज्यात तोंडावर आलेल्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली काँग्रेस पक्षाच्या बूथ कमिटी कार्यकर्त्यांनी शंकरनगर तालुका बिलोली येथे आढावा बैठक पक्षाच्या विविध कार्यकर्त्यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. नांदेड जिल्ह्यातील लोकसभेची जागा जिंकण्याच्या दृष्टीने गाव पातळीवर काय करणे गरजेचे आहे, आपल्याला निवडणुकीच्या दृष्टीने कोणकोणते मुद्दे महत्त्वाचे आहेत, यासंबंधी प्रमुख कार्यकर्त्यांची आढावा बैठक शंकरनगर येथे माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या प्रमुख अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी कार्यकर्त्याला मार्गदर्शन करण्यासाठी म्हणून राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण, आमदार जितेश अंतापूरकर, माजी आमदार वसंतरावजी चव्हाण, माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, माजी आमदार अमरभाऊ राजूरकर, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, माजी आमदार अविनाशजी घाटे, जिल्हा अध्यक्ष गोविंदराव पाटील नागेलीकर आदीसह अनेक मान्यवर मंडळी मोठ्या संख्येने व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण बोलताना म्हणाले की 10 ते 15 दिवसात कधीही लोकसभेच्या निवडणुका घोषित होऊ शकतात. यासाठी आज दिल्ली येथे महाराष्ट्राचा चांगला निर्णय तिन्ही पक्षाकरिता काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि त्याचबरोबर मित्रपक्ष जे वंचित बहुजन आघाडी सुद्धा, त्यासहित महाराष्ट्रामध्ये जेवढे समविचारी पक्षाचे जे आपले सहकारी पक्ष आहेत त्यांना सुद्धा एकत्र आणून जागा वाटपाच्या माध्यमातून येणाऱ्या निवडणुका इंडिया टीमच्या माध्यमातून एकत्र लढल्या गेल्या पाहिजेत. या भावनेतून दिल्लीतली बैठक अतिशय महत्त्वपूर्ण आहे. नांदेड जिल्ह्यात झालेल्या तीनही सर्वेत भाजपची सीट पडणार असल्याचे स्पष्ट सांगितल्याने कवडीचा विकास न केलेले प्रतापराव नांदेड बिदर रेल्वे लाईन मंजूरच नसताना 750 कोटी रुपये निधी मंजूर करून आणला असल्याचे खोटेच बोलत असून सध्या राज्यामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणावरून समाजामध्ये चुकीची माहिती पसरवून वाद वाढवण्याचे काम सत्ताधारी नेते मंडळी करत आहेत. 50% आरक्षणाची मर्यादा केंद्राने वाढविल्याशिवाय मराठा समाजाला आरक्षण देता येणार नाही. यासाठी केंद्राने आरक्षणाची मर्यादा वाढवली पाहिजे. यासाठी आम्ही अनेक वेळा बोललो आहोत, परंतु सत्ताधाऱ्यांनी काहीही न बोलता समाजात जातीय भांडणे लावून देण्याचे काम करत असल्याचे सांगितले. आमदार जितेश भाऊ अंतापूरकर, माजी आमदार वसंतराव पाटील चव्हाण, माजी आमदार अमरभाऊ राजूरकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या TAZA HALAAT NEWS LIVEला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. TAZA HALAAT NEWS bureau, Nanded.
अध्यक्ष माननीय दादा, या बैठकीचे प्रमुख मार्गदर्शक सन्माननीय नेते, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सर्वांचे परमादरणीय श्रीमान अशोकरावजी चव्हाण साहेब, बैठकीसाठी उपस्थित माजी आमदार ज्येष्ठ नेते माननीय वसंतरावजी चव्हाण साहेब, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष माजी आमदार अमरनाथजी राजूरकरजी, या भागाचे सन्माननीय आमदार जितेशजी अंतापूरकर, बैठकीसाठी उपस्थित झालेले माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष गोविंदरावजी नागेलीकर, प्रदेश काँग्रेसचे सदस्य सुरेंद्रजी घोडसकर, माजी महापौर अब्दुलजी सत्तार, प्रदेश महिला काँग्रेसच्या उपाध्यक्षा रेखाताई चव्हाण, नायगाव देगलूर बिलोली या क्षेत्रातील उपस्थित सर्व आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, मुखेड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार ज्येष्ठ नेते हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर आणि उपस्थित आमचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी, मार्गदर्शक, सहकारी, देगलूर आणि बिलोली ग्रामीणमधून आलेले सर्व ज्येष्ठ कार्यकर्ता, सहकारी, बिलोली शहर, कोंडलवाडी शहर, देगलूर शहर, महिला काँग्रेसच्या सर्व पदाधिकारी, फ्रंटलचे सर्व जिल्ह्याचे सन्माननीय अध्यक्ष आणि उपस्थित कार्यकर्ता बंधू आणि भगिनी, देगलूर विधानसभा क्षेत्राची अतिशय महत्वाची ही आढावा बैठक येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज सन्माननीय नेते अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. नांदेड येथे सर्व विधानसभा निहाय आढाव्याची बैठक पार पडली असता त्यावेळेला देगलूर क्षेत्राची बैठक ही मागे पडली होती आणि सन्माननीय साहेबांची अशी सूचना आली की देगलूर विधानसभेची आढावा बैठक आज दिल्लीला जाण्यापूर्वी ते इथे घेतील आणि अल्प अशा कालावधीमध्ये निरोप मिळाल्यानंतरही सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते या बैठकीला तत्परतेने उपस्थित राहिले. आपल्या सर्वांचे सर्वप्रथम या बैठकीमध्ये स्वागत करते. सन्माननीय साहेबांना आढावा देत असताना बिलोली आणि देगलूर तालुक्यामध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये 349 बूथमध्ये मतदान झालं होतं आणि 2019च्या निवडणुकीमध्ये 411 बूथवर मतदान झालं होतं.
आज सर्व बूथ निहाय समिती तयार करत असताना 349 बूथ प्रमाणे दोन्ही तालुक्यांमध्ये, त्यात बिलोली शहर, कोंडलवाडी शहर, देगलूर शहर आणि सर्व ग्रामीणमध्ये 349 बूथवर आपल्या बूथ कमिटी पूर्ण झालेल्या आहेत. त्याचबरोबर पंचायत समिती गणाप्रमाणे प्रत्येक गणाला एक गण प्रमुखाची निवड आपण केलेली आहे आणि त्या गणामध्ये सर्व काम हे गणप्रमुख पाहत आहेत. प्रत्येक जिल्हा परिषद गटाला आपण एक गट प्रमुख नेमलेले आहेत आणि त्या पद्धतीने ते काम सुरू आहे. बिलोली तालुक्यामध्ये दोन्ही शहरात आणि ग्रामीणमध्ये प्रत्येक पंचायत समिती गणाला आणि शहरातल्या प्रत्येक प्रभागाला आपण एक मंडळ समिती नेमलेली आहे आणि या मंडळ समितीने त्या संबंध गणामध्ये प्रत्येक गावाची, प्रत्येक बूथची जबाबदारी घ्यायची आहे. आणि हेच काम देगलूर तालुक्यामध्ये सुद्धा मंडळ समितीचं आता सुरू आहे आणि आमदार साहेबांची जी सूचना आली की तेही मंडळ समित्या लवकरात लवकर तयार होऊन सन्माननीय जिल्हाध्यक्षांकडे आम्ही सोपवणार आहोत. या संबंध नेमणुका करत असताना प्रत्येक ठिकाणी अत्यंत जबाबदार कार्यकर्त्यांना आपण निवड केलेली आहे आणि प्रत्येकाचं त्या पद्धतीने काम सुरू आहे. येणाऱ्या काळामध्ये या बूथ कमिटीमध्ये कशा पद्धतीने आपल्याला पुढे जायचं आहे, कुठल्या सूचना यांना द्यायच्या आहेत, त्या सूचना राजूरकर साहेब हे आपल्याला इथे देणारच आहेत आणि हा रोडमॅप.